पंचम ज्योतिर्लिंग parli vaijanath येथून 25 फेब्रुवारीला उठलेला ब्राह्मण ऐक्याचा हुंकार आता होकारामध्ये परावर्तित झाल्याचे बघायला मिळत असून ब्राह्मण समाजासाठी महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने स्वतंत्रपणाने भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे अशी ब्राह्मण समाजाची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती. या मागणीचा पाठपुरावा करून सकल ब्राह्मण समाजाला मोठे यश मिळाले आहे. परळी येथे आयोजित करण्यात आलेल्या ब्राह्मण ऐक्य परिषदेच्या माध्यमातून ब्राह्मण समाजाच्या जिव्हाळ्याच्या मागण्यांवर मोठ्या प्रमाणावर एकजुटीने व ताकदीने आवाज उठवला गेला होता. ब्राह्मण ऐक्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष परळीचे माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी आयोजित केलेल्या ब्राह्मण ऐक्य परिषदेने सकल ब्राह्मण समाजाला मोठे यश मिळवून दिले असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व नामदार धनंजय मुंडे, आमदार पंकजाताई मुंडे या सर्वांच्या पाठपुराव्याने ब्राह्मण समाजासाठी महाराष्ट्र राज्यात एक इतिहास घडला असून स्वतंत्रपणाने भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाले आहे. राज्य शासनाने हे आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याबद्दल ब्राह्मण ऐक्य परिषदेचे संस्थापक बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सर्वांचेच जाहीर आभार व्यक्त केले आहेत.
आम्ही कृतार्थ आम्ही ब्राह्मण ऐक्याने इतिहास घडवला. आज महाराष्ट्र शासनाने ब्राह्मण समाजासाठी स्वतंत्र भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ आज स्थापन केले. ही आज आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, नामदार धनंजयजी मुंडे साहेब, त्याचबरोबर सर्व आमदारांचे मी आभार व्यक्त करतो. ब्राह्मण समाजाच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी अनेक संघटनांनी यथाशक्ती यथामती प्रयत्न केले, सकळ ब्रह्मवृंदांनी प्रयत्न केले. सर्वांचं आज या ठिकाणी आभार व्यक्त करूया, आनंदोत्सव साजरा करूया आणि परत एकदा मी महाराष्ट्र सरकारचे, महायुती सरकारचे सकळ ब्राह्मण समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्योस्मी, धन्योस्मी.